हॅलो लाडक्या बहिणींनो, खुशखबर खुशखबर खुशखबर. तुम्ही ऐकलंच असेल, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेचं मोठं वक्तव्य आलेलं आहे. 15वा हप्ता म्हणजे सप्टेंबरचा हप्ता, सोबतच 16वा हप्ता म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता, हे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्र वाटप होणार आहे असं प्रतिपादन आपल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांनी दिलेलं आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या कधीपासून, जून पासून त्यांना 7500 रुपये मिळणार आहे. ज्या बहिणींना जुलैपासून अपात्र ठरल्या होत्या त्यांना 6000 रुपये मिळणार आहे. ज्या बहिणींना ऑगस्ट पासून अपात्र ठरल्या होत्या त्यांना 4500 रुपये आणि ज्या बहिणींना आता ऑगस्ट हप्ता भेटलेला होता त्या बहिणींना 3000 रुपये भेटणार आहे. दिवाळीची मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींनो. आपल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेब यांनी असं प्रतिपादन केलेलं आहे. सोबतच हे सांगितलं आहे की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. 15वा आणि 16वा हप्ता लाडक्या बहिणींना एकत्र मिळणार आहे. भाऊबीजीची ओवाळणी स्वतः एकनाथजी शिंदे यांचं मोठं वक्तव्य आहे असं तुम्ही व्हिडिओच्या पहिले बघितलंच असेल. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये अनेक गोष्टी मिळणार आहे. जिथे ज्या अपात्र बहिणी होत्या, म्हणजे कधी जून मध्ये अपात्र होत्या, जुलै महिन्यामध्ये अपात्र होत्या, ऑगस्ट महिन्यामध्ये अपात्र होत्या, अशा बहिणींचे पैसे थांबलेले होते, अशा प्रत्येक बहिणीला आता खुश खबर आहे लाडक्या बहिणींनो, अशा प्रत्येक बहिणीला आता पैसे मिळणार आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर जर तुम्ही असाल तर किती 7500 रुपये तुम्हाला मिळणार आहे. जुलै पासून तुम्ही असाल तर 6000 रुपये, तुम्ही ऑगस्ट पासून असाल तर तुम्हाला 4500 रुपये आणि नंतर ऑगस्टचा भेटला असेल तर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा म्हणजे 15वा आणि 16वा हप्ता लाडक्या बहिणीनं तुम्हाला मिळणार आहे असं प्रतिपादन आपल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांनी दिलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणी जून पासून अपात्र होत्या त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि आपला जिल्हा सांगावा. जुलैमध्ये कोणत्या बहिणी अपात्र होत्या त्यांनी सांगावं. ऑगस्ट हप्ता कोणत्या बहिणीला भेटलेला नाही त्यांनी सुद्धा सांगावं. अनेक बातमी या न्यूजच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे आणि सगळ्या सबूत सहित दाखवणार आहे लाडक्या बहिणींनो. तो व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्वाची बातमी की ज्या 8000 कर्मचाऱ्यांकडून 15 कोटींची वसुली केली जाणार आहे. त्या असं म्हणतात की बोगस लाडक्या बहिणी, तर मी इथे बोगस हा शब्द वापरणार नाही कारण की कोणतीच बहीण बोगस नाहीये. सरकारने असे निकषच त्यावेळेस आणलेले होते म्हणून सरकारी कर्मचारी बहिणांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतला. पण आता सरकार त्यांच्याकडनं 15 कोटी वसूल करणार आहे, 15 कोटी वसूल करणार आहे. जेही पैसे त्या लाभार्थ्यांनी घेतलेले आहेत म्हणजे कर्मचाऱ्यांनी घेतले त्यांच्याकडनं 15 कोटी घेतले जाणार आहे. ही बघा एबीपी माझाची न्यूज आहे लाडक्या बहिणींनो. लाडकी बहीण योजनेचा लाभ सरकारी कर्मचाऱ्यांकडून तर हे सगळे पैसे घेतले जाणार आहे. आणि ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, बरोबर, जुलै, ऑगस्ट आणि ऑगस्ट महिन्यामध्ये त्या सगळ्या बहिणींना हा पैसा आता त्यांच्याकडनं घेऊन त्या बहिणीला वाटप होणार आहे. म्हटलं होतं लाडक्या बहिणींनो की तुमच्यासाठी लढणार आहे आणि तुमच्या हक्कांसाठीच आपण लढतोय आणि आपल्याला आता लाडक्या बहिणींनो पैसे भेटणार आहे, पैसे भेटणार आहे लाडक्या बहिणींनो. बघा लाडक्या बहिणींनो, सोबतच एक डाटा आलेला आहे, गोल्डन डेटा. जर तुम्ही या गोल्डन डेटामध्ये बसाल तरच तुम्हाला सगळे पैसे मिळतील लाडक्या बहिणींनो. जर तुम्ही गोल्डन डेटामध्ये जर बसला नाहीत तुम्हाला काहीच मिळणार नाही, ना 7500 रुपये मिळणार, ना 6000 रुपये मिळणार, ना 4500 रुपये मिळणार, ना 3000 रुपये मिळणार. सर्वात पहिली स्टेप का असणार आहे, 2 तारखेला येणारा जो गोल्डन डेटा आहे या गोल्डन डेटामध्ये तुम्ही बसाल तरच तुम्हाला या योजनेचा फायदा मिळणार आहे. तर मग हा गोल्डन डाटा काय आहे, खरंच लाभार्थी अपात्र होतील का? तुमची e-KYC झाल्यावरही तुम्ही अपात्र ठरू शकता लाडक्या बहिणींनो, हे सुद्धा तुम्हाला सांगतोय. तुमची कोणत्या कोणत्या बहिणींची e-KYC झाली त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव सांगावं, जिल्हा सांगावा, सोबतच कोणत्या बहिणींना काही अडचण येत आहे का ते सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. गोल्डन डाटा कुठे मिळणार आहे सगळं व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. गोल्डन डाटा तुम्हाला 2 ऑक्टोबरला महाराष्ट्र सरकारच्या वेबसाईटला मिळणार आहे. या गोल्डन डाटामध्ये जर तुम्ही असणार तरच तुम्हाला 7500, 6000, 4500 आणि 3000 रुपये भेटणार आहे, अदरवाईज तुम्हाला भेटणार नाही. बघा तिथे लिहिलेच आहे बोगस लाभार्थी रोखण्यासाठी, बोगस लाभार्थी रोखण्यासाठी सरकारकडून गोल्डन डाटा आणला जाणार आहे. साम टीव्हीची न्यूज आहे. कोणाची न्यूज आहे लाडक्या बहिणींनो? साम टीव्हीची. तर गोल्डन डाटा असा असणार आहे की ज्या बहिणी खरंच योजनेमध्ये बसत नाही त्यांना योजनेतून बाहेर काढलं जाणार आहे आणि सोबत जर तुम्ही गोल्डन डाटामध्ये नसणार तरी सुद्धा तुम्हाला पैसे मिळणार नाही. मग गोल्डन डाटा नेमका काय आहे? तर बघा, गोल्डन डेटामध्ये 30 वेगवेगळ्या निकषाच्या आधारावर सरकारकडून नागरिकांची सगळी माहिती एकाच प्लॅटफॉर्मवर आणली जाणार आहे. म्हणजे तुमची सगळी डिटेलिंग एकाच प्लॅटफॉर्मवर आणली जाणार आहे, तुमची सोबत तुमच्या फॅमिलीची सुद्धा. तुमचं नाव, पत्ता, जन्मतारीख, शिक्षण पात्रता, लग्न झालंय की नाही, माहिती, उत्पन्नाचा स्रोत, कुटुंबाची माहिती, बघा संपूर्ण कुटुंबाची माहिती, ration card, PAN card, driving licence, जमिनीची मालकी सगळं एका ठिकाणी असणार आहे. आणि त्याच्या माध्यमातून मग सरकारला माहिती पडणार आहे की तुम्ही खरंच तुमचं फॅमिली कुठे आहे कुठे नाही, 2.5 लाखाच्या वरती इन्कम आहे का, एका फॅमिलीमध्ये एक अविवाहित आणि दुसरी विवाहित महिलाच लाभ घेत आहे का, सगळं सगळं आर्थिक, सामाजिक, भौगोलिक इत्यादी 30 वेगवेगळ्या प्रकारची माहिती या डाटामध्ये असणार आहे लाडक्या बहिणींनो. बघा सोबतच लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही त्या काय म्हणतो आपण अपात्र यादीमध्ये आहे <coughs> काही हरकत नाही, पण गोल्डन डाटामध्ये सुद्धा आहात तर तुम्हाला 100% मिळणार म्हणजे मिळणार. जर तुम्ही गोल्डन डाटामधून जर नसाल तर तुम्हाला तो मिळणार नाही. बघा अजून आनंदाची बातमी आहे की e-KYC करताना अनेक लाडक्या बहिणींना समस्यांना तो समोर जावं लागत होतं, तर या समस्यांचं वितरण करण्यासाठी, या समस्यांना थांबवण्यासाठी सरकारने हेल्पलाईन नंबर जारी केलेला आहे. या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही कॉल करा आणि तुमच्या जे काही इश्यू असतील तुम्ही ते सरकारला सांगा, तुमचे इश्यू या ठिकाणी सॉल्व्ह केले जातील. जसं की तुम्हाला काय सांगायचं आहे की जेव्हा तुम्हाला सेकंड OTPचा इश्यू येतो लाडक्या बहिणींनो, सेकंड OTP म्हणजे काय, पती आणि वडील यांची इन्फॉर्मेशन ऍड करायची आपल्याला, बरोबर. पती आणि वडील यांची इन्फॉर्मेशन ऍड करायची आहे. तुम्ही कधी करणार पतीची आणि इन्फॉर्मेशन, वडिलांची इन्फॉर्मेशन? तुम्ही जर अविवाहित असाल तर वडिलांचा आधार कार्ड तुम्हाला लागेल. जर तुम्ही विवाहित असाल तुम्हाला कोणाचा आधार कार्ड लागेल, पतीचं, बरोबर. जर तुम्ही फॉर्म वडिलांच्या नावाने भरला होता, जेव्हा तुम्ही लग्न व्हायचं होतं आणि वडिलांच्या नावाने फॉर्म भरला होता तर तुम्हाला कोणाचं लागेल, वडिलांचं लागेल. पण आता तुमचं अपडेट झालेलं आहे, <coughs> लग्नानंतर तुम्हाला कोणाचं लागणार आहे, पतीचं लागणार आहे लाडक्या बहिणींनो. त्यानंतर लाडक्या बहिणींनो जो नंबर आहे की तुमचा काहीही इश्यू असला, अडचणी असल्या तुम्ही या नंबरला सांगा. बघा पहिला नंबर आहे 181 181 हा हेल्पलाईन नंबर आहे. या नंबरला कॉल करा. तुमचे जे काही अडचणी असतील, जसं की OTP येत नाही, OTP आला तर तो OTP enter करण्याचा बॉक्स येत नाही, प्रत्येक इश्यू इथे टाका, तुमचा सॉल्व्ह होईल. समजा हा नंबर लागला नाही तर कोणता नंबर टाकायचा, हा नंबर डायल करायचा 18001208040 या नंबरला लावून सुद्धा लाडक्या बहिणींना तुम्ही तुमची कंप्लेंट करू शकता आणि त्याच्या माध्यमातून तुमचे काय होऊ शकतं इथे जे अडचणी आहेत याचं समाधान तुम्हाला भेटू शकतं. आणि जर तुम्हाला समाधान भेटलं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून बाकीच्या बहिणींना याचा लाभ होईल. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींना अजून एक महत्त्वाची सूचना मी तुम्हाला देतोय. लाडकी बहीण ही योजना आहे, आता लाडक्या बहिणींना सावधान राहण्याचं काम आहे. भलेही तुमचा असा मॅच झाला असेल, सक्सेस तुमची e-KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली असेल, e-KYC पूर्ण, तरीही अपात्र बहिणी आता पुन्हा बंद ठरू शकतात. कारण ज्याही अपात्र बहिणी होत्या त्यापैकी ज्या बहिणी खरंच गरजू होत्या, त्यांना पैशाची गरज होती, त्या प्रत्येक बहिणीला आपल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेबांनी वचन दिलेलं आहे की भाऊबीजीची ओवाळणी मी देणार म्हणजे देणार. कारण ही जी e-KYC चालू होईल ती ऑक्टोबर महिन्यानंतर चालू होणार आहे. म्हणजे ज्या ज्या बहिणी पात्र असेल त्यांना मग ऑक्टोबर नंतर पैशाचा वाटप होतील. पण आता सप्टेंबर आणि ऑक्टोबरसाठी त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे की ज्या बहिणी योग्य असतील त्यांनाच आता काय मिळणार आहे, लाभ मिळणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, ही KYC process खूपच सोपी आहे, फक्त 5 मिनिटांमध्ये तुम्हाला होतं, खूपच सोपी आहे. पण याच्या माध्यमातून सरकारने काय ठेवलेला मोठा डाव म्हणजे साधलेला आहे. कारण तुम्ही तुमची तर माहिती घेतलीच आहे, पण तुमच्या पती आणि तुमच्या वडिलांची माहिती घेतली आहे. सोबतच यांची माहिती जर भेटली असेल सरकारला तर त्यांना काय मिळणार आहे, कुटुंबाची माहिती मिळणार. जर तुमच्या पतीची माहिती भेटली तर पतीकडल्या कुटुंबाची माहिती मिळेल आणि वडिलांकडला भेटला तर वडिलांची सगळी माहिती मिळेल. जेणेकरून लाडक्या बहिणींनो तुम्ही 2.5 लाखाच्या वर जाल आणि तुम्ही अपात्र ठराल. हे सरकारचं मोठं धोरण आहे. ज्या बहिणींना गरज होती त्याच बहिणींना लाभ द्यायचा असंही सरकारचं म्हणणं आहे. बघा महाराष्ट्र राज्याचे म्हणजे आता कोणत्या बहिणींना भेटणार नाही, कोणत्या बहिणी e-KYC नंतर बाद ठरू शकतात, ज्या महाराष्ट्राच्या रहिवासी नाही आहे, त्या बहिणी एका घरामध्ये एक अविवाहित आणि दुसरी विवाहित बहीण आहे, त्याच बहिणींना असं जर असेल तर मिळणार नाही. किमान 21 वर्ष पूर्ण आणि 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत जर तुम्ही 21 आणि 65च्या मध्ये असाल तरच तुम्हाला लाभ मिळेल. लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते, म्हणजे जो ही लाभार्थी आहे, जी लाडकी बहीण आहे, तिचं आधार आणि जे बँक खातं आहे लिंक पाहिजे, सीडिंग पाहिजे. लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे. लाभार्थी कुटुंबाचे आई, बाबा, भाऊ, बहीण, पती, सासरे, सासू, देर, ननद आहे ना. मला सांगा 2.5 लाखामध्ये खरंच कुटुंबाचं उदरनिर्वाह चालेल का वर्षभरामध्ये? सरकारने थोडासा तरी विचार करायला पाहिजे याच्याबद्दल. नंतर बघा लाडक्या बहिणींनो, ज्याच्या कुटुंबातील आय करदाता आहे म्हणजे ITR file करत असाल तरी सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे सरकारी किंवा भारत कर्मचारी असेल, कंत्राटी असेल, स्वयंसेवी कामगार असेल तरी सुद्धा तुम्हाला मिळणार नाही, म्हणजे मिळणार नाही. लाडक्या बहिणींनो तुम्ही अपात्र ठरणार. तुम्ही एखाद्या योजनेचा, लाडकी बहीण सोडून दुसऱ्या बहिणी योजनेचा फायदा घेत असेल, संजय गांधी निराधार आहे, श्रावणबाळ योजना आहे, जर याचा फायदा घेत असाल तर तुम्हाला ह्या योजनेचा फायदा मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील आमदार खासदार असेल त्यांना सुद्धा लाभ मिळणार नाही. भारत सरकारमध्ये, राज्य सरकारमध्ये बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, संचालक आणि सदस्य जर असाल तरी सुद्धा मिळणार नाही. आणि तुमच्या घरी जर 4 चाकी वाहन असेल तरी सुद्धा तुम्हाला इथून काढून टाकलं जाणार आहे. महिला बाल विकास विभाग महाराष्ट्र, ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आणली आहे सगळ्याच लाडक्या बहिणींनो. त्यानंतर लाडक्या बहिणींनो मी तुम्हाला हे सांगतो की जर तुम्ही हा सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये टाका, तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये टाका आणि तुम्ही कधीपासून अपात्र होता ते सांगा. म्हणजेच काय, 15वा आणि 16वा हप्ता तुम्हाला एकत्र मिळणार आहे, म्हणजे 3000 रुपये. हे जे पैसे आहे, आता तुमची e-KYC चालू आहे, e-KYC संपायला 18 नोव्हेंबर लागणार आहे. म्हणजे तुम्हाला आता सगळ्यांना सरसकट 15 आणि 16 हप्ता मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, भाऊबीजीचं बीज ओवाळणी मिळणार आहे. ज्या बहिणी जून पासून अपात्र होतला त्यांना 7500 रुपये मिळणार आहे, कारण की ज्याही कर्मचारी बहिणींनी अयोग्यरित्या पैसे मिळवले आहे त्यांच्याकडनं वसुली होणार आहे आणि तुमच्या अकाउंटमध्ये पाठवले जाणार आहे. तुमच्या अकाउंटमध्ये तुम्हाला मिळणार आहे लाडक्या बहिणींनो. सोबतच 13व्या हप्त्यापासून ज्या बहिणी अपात्र होत्या त्यांना 6000 रुपये, 14व्या हप्त्यापासून ज्या बहिणी अपात्र होत्या त्यांना 4500 रुपये आणि ज्या बहिणी 15वा आणि 16 हप्ता म्हणजे 14 हप्त्यापर्यंत भेटला होता आणि आता 15वा आणि 16 हप्ता पाहिजे असेल त्या बहिणींना आता मिळणार म्हणजे मिळणार. आणि मग आता तुम्ही म्हणाल सर आम्ही तर e-KYC मध्ये अपात्र ठरलो होतो, आम्हाला मिळणार की नाही? तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता मिळणार म्हणजे मिळणार, पण त्याच्यानंतर जेव्हा e-KYC सगळी प्रोसिजर कंप्लीट होईल त्याच्यानंतर तो लाभ तुम्हाला मिळतील की नाही सांगता येणार नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्हाला नेहमी सांगतो की ऑथेंटिक व्हिडिओकडे बघत चला. जशा पद्धतीने मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती देतो तसंच विद्यार्थी मित्रांनो म्हणतो, लाडक्या बहिणींनो महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून त्यांना एक योग्य माहिती मिळेल की आपल्याला आता पैसे भेटणार आहेत आणि लाडक्या बहिणींनो आपली दिवाळी आणि दसरा खूप छान जाईल, कारण की सगळे पैसे भेटणार आहे. तसं लाडक्या बहिणींनो तुमच्या मागणीसाठी मी आतापर्यंत सरकारपुढे मागणी करत आहोत, सरकारला झुकवत आहोत. लाडक्या बहिणींनो तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करा. काय होईल, आपण थोडंसं बाकीच्या व्हिडिओमध्ये चुकीची माहिती देऊन सुद्धा तुम्ही ते तसं करता, पण आपण ऑथेंटिक माहिती देतो तर महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, बरोबर. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.